नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट योगेश माखणे, अध्यक्ष लोकसंघर्ष पक्ष. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, कीप the pot boiling. म्हणजे अगदी मराठीत त्याचा जर का अनुवाद करायचा झाला तर मुद्दा तापत ठेवा. आणि भारतामध्ये तर अनेक मुद्दे असतात. औरंगजेबाची कबर तर हे अगदी क्षुल्लक कारण आहे ह्याच्यामध्ये, की काहीतरी करून मुद्दा तापत ठेवायचा आहे. औरंगजेबाची कबर जरी नसती तर शाहिस्ते खानाची चार बोटं असती, ब्राह्मण मराठा वाद असता, ब्राह्मण बहुजनवाद, मराठा बहुजनवाद, दलित किंवा दलितेतर असा वाद, असे अनेक वादाचे मुद्दे आपल्या इथं मुद्दामून तापत ठेवले जातात. आणि ह्याला कारण आहे मित्रांनो. तुम्हाला असं वाटेल की हे फक्त राजकीय कारण आहे, तर तुम्ही 50% बरोबर आहात. राजकीय कारण तर आहेच, पण ह्याच्या मागे राजकारणी आणि व्यावसायिक लोकांचं जे एक निक्सस आहे, लागेबंद आहे, ते अर्थकारण ह्याला कारणीभूत असतं. त्या अर्थकारणासाठी देखील ह्या अशा दंगली, हे असे परस्पर विरोधी मुद्दे हे तापत ठेवणं प्रशासकीय यंत्रणा, राजकारणी आणि ही व्यावसायिक लोभी व्यावसायिक मंडळी, नीट ऐका, लोभी व्यावसायिक मंडळी ह्यांच्यासाठी अतिशय गरजेचं असतं. आणि म्हणून पहिल्यांदा मी तर त्या नितेश राणे का तो निलेश राणे, ज्याची कुठलीही वैचारिक लायकी नाही आहे, त्याचा मी पहिला राजीनामा मागतो आणि दुसरा राजीनामा मी मुख्यमंत्र्यांचा मागतो. कारण मुख्यमंत्री स्वतः कायदे पंडित आहेत, त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यांच्या एक मंत्रिमंडळातला संविधानिक पदावरती बसलेला हा राणे, ऐका मित्रांनो, हा राणे जो 10 वर्ष काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून येत होता, तेव्हा ह्याला औरंगजेबाची कबर दिसत नव्हती. आज कशी काय दिसायला लागली याला औरंगजेबाची कबर? आणि संविधानिक पदावरती बसून हे असले चाळे ह्याला कुणी करायला सांगितले? तर ते ऑब्वियस सत्ताधाऱ्यांनी करायला सांगितले. आणि म्हणून मी दोघांच्याही राजीनाम्यांची मागणी करतो. मित्रांनो, मी जसं तुम्हाला मगाशी मग सांगितलं की कुठला तरी मुद्दा कायम तापत ठेवायचा आणि भारतातल्या आणि महाराष्ट्रातले खरे जे प्रॉब्लेम्स आहेत, खऱ्या ज्या समस्या आहेत त्यांना कायम दूर ठेवायचं लोकांपासनं, हे गेली कित्येक वर्षे या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि ह्याचाच लोकसंघर्षाला खरा राग आहे. आज महिलांची अवस्था, सुरक्षा इतक्या ऐरणीवरती आलेली आहे की घरातनं मुलगी एखादी बाहेर पडली तर ती परत येईल की नाही ह्याची शाश्वती नाही आहे. तीच गोष्ट मुलांच्या बाबतीत आहे, तीच गोष्ट आहे. रस्त्यामध्ये चुकून कोणाबरोबर काही झालं तर तो मुलगा परत घरात येईल की नाही ही शाश्वती नाही आई वडिलांना. बेरोजगारी वाढत चाललेली आहे, गरिबी वाढत चाललेली आहे, अशिक्षितपणा वाढत चाललेला आहे.
हॉस्पिटलचं व्यवस्थापन पूर्णपणे ढासळून गेलेलं आहे. शिक्षण व्यवस्था तुम्ही अदानीला विकून टाकलेली आहे. हे सगळे मुद्दे बाजूला ठेवण्यासाठी हे अशा जे 400-500 वर्षापूर्वी जो औरंगजेब मेला, ज्याची लायकी नव्हती, अहो आपल्या मराठ्यांनी त्याला 27 वर्ष हा महाराष्ट्र जिंकून दिला नाही, महाराज गेल्यानंतर सुद्धा त्या असल्या फालतू औरंगजेबाच्या कबरीचं मुद्दा काढायचा आणि खऱ्या महाराष्ट्राच्या समस्या दूर ठेवायच्या. अहो तुमच्यामध्ये एवढाच दम आहे ना, हो हो, तुमच्या पार्श्वभागात, इथे मी बोट करतोय, तुमच्या पार्श्वभागात एवढाच दम आहे ना, तर तो प्रशासनातला पहिला भ्रष्टाचार उखडून टाका. ते प्रशासनामध्ये जी दिरंगाई माजलेली आहे, ज्याला आम्ही रेड कार्पेट म्हणतो, ते उखडून टाका. न्यायालय जी सुस्तावलेली आहेत, कुठल्याही प्रकारचा निर्णय द्यायचं धाडस त्यांच्यामध्ये शिल्लक राहिलेलं नाहीये, ती न्यायव्यवस्था पहिली सुधारित करा, नाहीतर तिला पहिले उखडून टाका. हे कनिष्ठ न्यायालय तर पहिली उखडून टाका, ज्यांची काही लायकी राहिलेली नाहीये भारतामध्ये. कुठलाही निर्णय घ्यायचा नाही, वर्षानुवर्ष मॅटर पेंडिंग ठेवायचे, न्याय द्यायचा नाही, बिचारा नागरिक आपला खेट्या घालतोय आणि मग कुठंतरी सेटलमेंट करायची, मेरिट ज्याच्याकडे असेल त्याच्याकडनं पैसे घ्यायचे आणि निर्णय द्यायचे. ही असली कार्यपद्धती गेल्या कित्येक वर्ष महाराष्ट्रात चालू आहे. आणि कुठले तरी 150-200 रुपये देऊन 200-400 लोक जमा करायची आणि मग औरंगजेब, मग शाहिस्ते खान, मग कुठं अल्लाउद्दीन चिश्ती आणि कोण अजून कुठला आणायचा. अहो संपलं, हे सगळं संपलंय. हे संपून देखील शतकं उलटून गेलेली आहेत. अहो तो चीन कुठं चाललाय? त्या चीन आपली लायकी आहे का? खरा मुद्दा आणि खरा शत्रू हा चीन आहे, तो भिकारडा पाकिस्तान नाहीये. तुम्ही जे दाखवताय ना आम्हाला की तो पाकिस्तान किंवा हा मुसलमान या हिंदूंचा आणि या भारताचा शत्रू आहे, तर असं नाहीये. खरा शत्रू आहे तो चीन आहे. तुम्ही पाकव्याप्त काश्मीरवरती तर बोलणं सोडलेलंच आहे आणि अक्साई चीनवरती तुम्ही कधी बोललाच नाही. लाखो किलोमीटरची आमची जागा गेल्या वर्षी तुम्ही चीनला दान करून टाकली स्वतःच्या सैनी. त्या बातम्या तुम्ही पेपरमध्ये येऊन दिलेल्या नाहीयेत, म्हणजे आम्हाला कळत नाही असं आहे का? तुमचंच डिपार्टमेंट, डिफेन्स डिपार्टमेंट सांगतंय अरुणाचल आसाममधल्या काही जागा चीननी डिक्लेअर केलेल्या आहेत की ते त्यांचे प्रदेश आहेत म्हणून. माहिती अधिकारातली उत्तर आहेत, मी काय माझ्या मनाचं ठोकत नाहीये. हे झालं सामरिक तत्व ह्याच्यावरती लेवलवरती. अहो तिकडं चीन आज 20 नाही 25 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी व्हायला निघालेला आहे. त्यांची मुलं, त्यांची इकॉनॉमी, त्यांचं टेक्नॉलॉजी याची भारताबरोबर कुठेही बरोबरी होऊ शकत नाही. त्यांचं अर्थ काय म्हणतो आपण, अर्थज्ञान किंवा अर्थसाक्षरता याची आणि भारतातल्या या भंगार जे आहे ना तुमचं ते शेअर मार्केट, त्याची कुठेही तुलना होत नाही.
आणि तुम्ही आमच्या खऱ्या हिंदूंच्या पोरांना हे असले फालतू कबरी उखडायच्या नादाला लावताय का? हे लोकसंघर्षाला अजिबात मान्य नाहीये. लोकसंघर्षाची अपेक्षा नाही, लोकसंघर्ष हे करून दाखवणार. अर्थसाक्षरता आज सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर खऱ्या हिंदूंना अर्थसाक्षर करणं. तुम्ही पैसे कसे कमवले पाहिजेत, तुम्ही व्यवसाय कसा केला पाहिजे, जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही क्वालिटी कशी दिली पाहिजे, मार्केटिंग कसं केलं पाहिजे, हे शिकवण्याची खरी गरज आहे आज. पण तुम्ही काय करताय? कीप the pot boiling, म्हणजे काहीतरी मुद्दा घ्यायचा. हां, कारण भारतामध्ये हाताला काम नसणारे आणि डोक्याला व्यविधान नसणारे हजारो लोक आहेत, हजारो नाही लाखो कोटी लोक आहेत. त्यांना आपला तुकडा टाकला, एक दारूची बाटली, मटणाची थाळी आणि 400-500 रुपये दिले की ते तुमच्या मागे यायला मोकळे. आणि अशातनं तुम्ही काय करताय, इतर समाजाला देखील बिघडवताय. मी पण हिंदूच आहे, परत एकदा सांगतो, 10-10 वेळा सांगतोय, पण मी ढोंगी हिंदू नाही आहे, मी खरा हिंदू आहे. आणि खऱ्या हिंदूंना काय हवंय हे मला माहिती आहे. तुमचं ढोंगी हिंदुत्व आम्हाला अजिबात मान्य नाही आहे. आणि म्हणून त्या नितेश राणेचा आणि देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा हा झालाच पाहिजे. कारण हे दोघंही मिळून, होय होय, हे दोघंही मिळून या महाराष्ट्राला चुत्यात काढतायत. अहो, 10 वर्ष झालं केंद्रात सरकार तुमचं, महाराष्ट्रात सरकार तुमचं, आर्किओलॉजी डिपार्टमेंट तुमचं, आणि तुम्ही काँग्रेसला दोष देताय की काँग्रेसनी औरंगजेबाची कबर ह्याच्यात टाकली म्हणून, पुरातत्व खात्यामध्ये टाकली म्हणून. मग काढा ना, काय अवघड आहे? हां, तुम्ही जर का सर्जिकल स्ट्राईक करू शकता, राम मंदिर बांधू शकता, 370 हटवू शकता, अजून नाही नाही ते अंबानी अंदानीला पार म्हणजे जगातले मोठे व्यवसाय करू शकता, हां, तुमच्या मुलाला ICCचा अध्यक्ष करू शकता. मग ते औरंगजेबाची कबर त्या पुरातत्व खात्याच्या ह्याच्यातनं काढा आणि उखडून टाका कायमची. म्हणजे हा जो महाराष्ट्रापुढे जो कायमचा जो मुद्दा पेटवला जातो तो कायमचा नाहीसा होऊन जाईल. मग तुमच्या हातात असताना तुम्ही करत तर काही नाही. आणि तुमचा हा जो अविचारवंत आणि छपरी जो तुमचा मंत्री आहे राणे, त्याला मात्र आपलं कुत्र्यासारखं भुंकायला सोडलंय सगळीकडं. हां, आणि वर काल काय नाटक करायचं, मी त्याला सांगितलंय, सबुरीचा सल्ला दिलाय. अरे सबुरीचा सल्ला कसला देता तुम्ही? पहिला राजीनामा घ्या त्याचा. महाराष्ट्र इथं पेटलेला आहे. हां, इथे आमची मुलं बाळं आम्ही घरातनं बाहेर पडल्यानंतर जिवंत घरी जाऊ की नाही माहीत नाही, आणि तुम्ही सबुरीचा सल्ला कसला देताय? जी व्यक्ती संविधानिक पदावरती बसलेली आहे त्या व्यक्तीला तुम्ही हे असले चाळे करायची परवानगी देताच कशी? पहिला राजीनामा घ्या आणि एक पायंडा पाडा.
की जो संविधानाच्या विरुद्ध धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये भेदाभेद करेल, भांडणं लावेल, भडकाऊ वक्तव्य करेल, त्याला घरी बसावं लागेल. हा जर का राजीनामा देवेंद्र फडणवीसांनी घेतला तर मी त्यांना सलाम करीन, तर मी म्हणीन हे सच्चे हिंदू आहेत. नाही तर हे सगळे ढोंगी हिंदू आहेत मित्रांनो, यांच्यापासून जपून राहा. यांना आपल्याला अर्थसाक्षर नाही करायचं, यांना आपल्याला शिक्षित नाही करायचं, यांना आपल्याला अशिक्षित ठेवायचं आहे, यांना आपल्याला गरीब ठेवायचं आहे, जेणेकरून हे असले मुद्दे तापत ठेवायचे आणि मग आपल्या पुढे काहीतरी आणायचं आणि आपल्याला भडकवटायचं. पण लोकसंघर्ष हे होऊन देणार नाही, कारण लोकसंघर्षाचा जन्मच ह्याच्यासाठी झालेला आहे. लोकसंघर्षाचा जन्म प्रबोधनासाठी, संघर्षासाठी आणि जे चुकीचं आहे त्याच्या विरुद्ध बोलण्यासाठीच झालेला आहे. आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं मित्रांनो की आम्ही योग्य दिशेने चाललेलो आहे, आमच्याबरोबर सामील व्हा. होय, आमच्या खांद्याला खांदा देऊन सामील व्हा. आपण हा महाराष्ट्र नक्की घडवू शकतो, चांगला महाराष्ट्र, सर्व धर्मियांचा महाराष्ट्र. कारण मित्रांनो, घटनेची ताकद आहे. कुठल्याही धर्माचा उत्मात वाढला तर त्याला कायद्याने कशी चपराक लावायची ही संविधानाची ताकद आहे. ही यांना माहिती आहे. मुख्यमंत्री स्वतः वकील आहेत, पण वापरायची नाही आहे स्वतःच्या फायद्यासाठी. Keep the pot boiling. आणि म्हणून मित्रांनो, मी परत एकदा तुम्हाला आवाहन करतो, आमच्या बरोबर या, आमच्या खांद्याला खांदा देऊन उभे राहा. आपण हा नवनिर्मित महाराष्ट्र आपल्या येणाऱ्या पिढीसाठी एक शिक्षित, अर्थशिक्षित महाराष्ट्र घडवूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.